नमस्कार मंडळी, मी नीता, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण वजडी मसाला याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला वळूया किचनकडे. वजडी आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, तर त्यासाठी गॅसवर लहान आकाराचा कुकर ठेवलेला आहे. इथे मी अर्धा किलो वजरी छान स्वच्छ धुवून आणि बारीक करून घेतलेली आहे. ती आता आपण कुकरमध्ये घालूया. आता कुकरमध्ये फक्त एकच ग्लास पाणी ओतायचं आहे. जास्त पाणी ओतला तर कुकरची शिट्टी जेव्हा होते तेव्हा ते पाणी वरती येतं, म्हणून एक ग्लास पाणी पुरेसं आहे. थोडीशी पाण्यामध्ये मिसळून घेऊया आणि यामध्ये आता आपण तेल आणि हळद घालणार आहोत. तर सगळ्यात आधी मी एक पळी तेल घालते आणि आता पाव चमच हळद, 1 चमच मीठ घातलेला आहे मी इथे. आता कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायची आहे. वजरी बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये 3 पळी तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की आपण त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घालणार आहोत. लसूण आणि कांदा छान असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं कांदा परतून झाला की आपण त्यामध्ये पावडर मसाले घालणार आहोत. तर पावडर मसाल्यांमध्ये आगरी मसाला घेतलेला आहे 2 चमच, अर्धा चमच लाल तिखट, 1 चमच मटन मसाला, पाव चमच हळद आणि कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमच. सर्व मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, कांदा आणि तेलामध्ये. आता भाजलेल्या कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. 4 चमच वाटण लागणार आहे. आता हे वाटणसुद्धा छान असं एकजीव होईपर्यंत परतून घेणार आहोत आपण. तुम्ही माझ्या चॅनलवरील व्हिडिओज पाहत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. 3 ते 4 मिनिटं वाटण आपण परतून घेतलेलं आहे. आता आपण शिजवलेल्या वजरीचं पाणी घालायचं आहे आणि मसाले थोडे परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगल्या प्रकारे परतून झालेले आहेत. आता कुकरमध्ये शिजवलेली वजडी आपण मसाल्यांमध्ये घालूया. मसाल्यांमध्ये परतून घ्यायची आहे.
आता यामध्ये कुकरमधलं वजरी शिजवून काढलेलं पाणी आहे ते पाणी घालूया, त्यामुळे ग्रेव्हीला छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. वजरी आपण कुकरमध्ये शिजवताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अंदाजाने मीठ इथे कमीच घालायचं आहे. तर इथे आपल्याला दाटसर ग्रेव्ही हवी आहे, तर त्यासाठी मी 7 ते 8 मिनटं ही वजरी शिजवून घेते, त्यामुळे पाणी पण कमी होईल आणि ग्रेव्हीला टेस्टसुद्धा छान येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता पाणी आता आटलेलं आहे आणि आता आपण यामध्ये थोडी कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. मस्त अशी वजरी तयार आहे. स्मेल तर खूप छान येतोय. ही वजरी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. आता गॅस बंद करायचा आहे.